नमस्कार, माय महानगरच्या लाईव्हमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. नुकताच एच एस सी बोर्डाचा निकाल जो आहे तो जाहीर झाला आणि त्यानंतर आज SSC बोर्डाचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. दोन्ही Maharashtra चे प्रमुख बोर्ड असलेल्या एच एस सी आणि SSC बोर्डाचा निकाल जाहीर झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना आता थोड्याच वेळात म्हणजे एक वाजता हा निकाल ऑनलाईन पद्धतीने पाहता येणार आहे. मात्र या निकालाचे वैशिष्ट्य काय आहे, कशाप्रकारे राज्याचा निकाल लागला, हे सगळं आता आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण पाहतोय Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झालेला आहे. राज्याचा दहावीचा निकाल यंदा चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के लागलेला आहे. दहावीच्या निकालात यंदा कोकण विभाग अव्वल असून नागपूर विभाग सगळ्यात तळाला आहे. यंदाही दहावीच्या निकालात मुलांपेक्षा मुलींनी सर्वाधिक गुण मिळवत मुलींनी बाजी मारलेली आहे. त्यानंतर आज दुपारी एक वाजता हा निकाल सर्व विद्यार्थ्यांना, दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. विद्यार्थ्यांना मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीनं निकाल हा पाहता येईल. या संदर्भातील अधिक माहिती सचिव देविदास मंडळाचे सचिव देविदास कुला यांनी दिलेली आहे. यंदा राज्याचा दहावीचा निकाल हा चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के लागला. यंदाही कोकण विभाग हा अव्वल असल्याचं पाहायला मिळत आहे. तर निकालामध्ये नागपूर विभाग अगदी शेवटी आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुलींनी या निकालामध्ये सर्वाधिक उत्तीर्ण होत बाजी मारलेली आहे. मुलींची टक्केवारी शहाण्णव पूर्णांक चौदा अशी आहे, तर मुलांची टक्केवारी ही ब्याण्णव पूर्णांक एकवीस टक्के अशी आहे. आता विभागनिहाय राज्याचा निकाल कसा लागला हे आपण जाणून घेणार आहोत. पुण्याचा निकाल हा चौऱ्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के लागलेला आहे. नागपूरचा निकाल हा नव्वद पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के लागलेला आहे. संभाजीनगरचा निकाल हा ब्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के लागलेला आहे. मुंबईचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के लागलेला आहे. कोल्हापूरचा निकाल शहाण्णव पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के लागलेला आहे. अमरावतीचा निकाल ब्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के लागलेला आहे. नाशिकचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक चार टक्के लागलेला आहे. तर कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक हा नव्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के लागलेला आहे. यंदाच्या निकालात मुलांपेक्षा मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी ही तीन पूर्णांक त्र्याऐंशी टक्क्यांनी अधिक आहे. माध्यमिक शालांत परीक्षा ही बासष्ट विषयांसाठी घेण्यात आली होती. त्यापैकी चोवीस विषयांचा निकाल हा शंभर टक्के लागलेला आहे. नियमित उत्तीर्ण विद्यार्थ्यांपैकी चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंचा पंचेचाळीस विद्यार्थी हे विशेष प्रावीण्यासह प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले, तर पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक गुण पडलेले हे विद्यार्थी आहेत. राज्यात तेवीस हजार चारशे एकोणनव्वद माध्यमिक शाळांतून पंधरा लाख अठ्ठावन्न हजार विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. त्यापैकी सात हजार नऊशे चोवीस शाळांचा निकाल हा शंभर टक्के लागला आहे. आता मागील चार वर्षांचा निकाल कसा होता हे जाणून घेणार आहोत. दहावीचा मार्च दोन हजार बावीसचा निकाल हा शहाण्णव पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के होता. मार्च दोन हजार तेवीसचा निकाल हा त्र्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के होता. मार्च दोन हजार चोवीसचा निकाल हा पंच्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के होता. तर मात्र यंदा दहावीचा निकाल हा दोन हजार पंचवीसचा जो निकाल आहे तो चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के लागलेला आहे. गतवर्षीपेक्षा यंदाचा निकाल दहावीचा हा टक्केवारीने एक पूर्णांक एकाहत्तर टक्क्यांनी कमी झालेला आहे. शंभर टक्के मिळवलेले विद्यार्थी किती आहेत हे सुद्धा जाणून घेणार आहोत. यंदाच्या दहावीच्या निकालामध्ये शंभर टक्के मिळवलेले विद्यार्थी हे दोनशे अकरा आहेत. त्यात पुण्यात तेरा आहेत, नागपूरमध्ये तीन आहेत, संभाजीनगरमध्ये चाळीस आहेत, मुंबईमध्ये आठ आहेत, कोल्हापूरमध्ये बारा आहेत, अमरावतीमध्ये अकरा आहेत, नाशिकमध्ये दोन आहेत, लातूरमध्ये एकशे तेरा आहेत आणि कोकणमध्ये नऊ आहेत. दरम्यान शंभर टक्के प्रमाणेच काटावर पास होणाऱ्यांची संख्यासुद्धा सर्वाधिक असल्याचं पाहायला मिळत आहे. ती म्हणजे पस्तीस टक्के गुण मिळालेले एकूण विद्यार्थी हे दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थी आहेत. त्यात पुण्यामध्ये एकूण साठ आहेत, नागपूरमध्ये त्र्याऐंशी आहेत, संभाजीनगरमध्ये अठ्ठावीस आहेत, मुंबईमध्ये सदुसष्ट आहेत, कोल्हापूरमध्ये तेरा आहेत, अमरावतीमध्ये अठ्ठावीस आहेत, नाशिकमध्ये नऊ आहेत, लातूरमध्ये अठरा आहेत आणि कोकणामध्ये मात्र पच पस्तीस टक्के मिळालेल्या विद्यार्थ्यांची संख्या ही शून्य आहे. को आता पाहूया कोणत्या केंद्रावरती ज्यावेळेला हा निकाल लागला किंवा परीक्षा होत्या त्यावेळेला गैरप्रकार कोणकोणत्या केंद्रावरती झाला हे पाहणार आहोत. त्यानुसार राज्यामध्ये ज्या विभागनिहाय निकाल लागलेला आहे, विभागनिहाय जशा प परीक्षा झाल्या होत्या त्यानुसार पुण्यामध्ये गैरप्रकार झाल्याच्या केंद्रावरती ज्या गैरप्रकार झाले ते एकूण सात आहेत, नागपूरमध्ये सुद्धा सात आहेत, संभाजीनगरमध्ये तेरा आहेत, मुंबईमध्ये तीन आहेत, कोल्हापूरमध्ये शून्य आहेत, अमरावतीमध्ये शून्य आहेत, नाशिकमध्ये सुद्धा शून्य आहेत, लातूरमध्ये सात घटना आहेत आणि कोल कोकणामध्ये शून्य आहे. अशा एकूण गैरप्रकार झाल्याच्या घटना या त्या त्र्याण्णव आहेत. आता निकाल कशा प्रकारे लागला हे आपण पाहिलेलं आहे. कोणत्या विभागाला किती टक्के मिळाले हे सुद्धा पाहिलं आहे, मुलांची टक्केवारी किती आहे, मुलींची टक्केवारी किती आहे हे सुद्धा पाहिलं आहे. आता या निकालाची वैशिष्ट्य काय ही जाणून घेणार आहोत. दहावीच्या परीक्षेस राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळांमधून एकूण पंधरा लाख अठ्ठावन्न हजार वीस नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख सेहेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी विद्यार्थी परीक्षेत प्रविष्ट झाले असून त्यापैकी चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत व त्यांची एकूण उत्तीर्णतेची टक्केवारी ही चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के आहे. या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळांमधून एकूण अठ्ठावीस हजार पाचशे बारा खाजगी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी अठ्ठावीस हजार वीस विद्यार्थी परीक्षेत प्रविष्ट झाले असून त्यापैकी बावीस हजार पाचशे अठरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत व त्यांची एकूण उत्तीर्णतेची टक्केवारी ही ऐंशी पूर्णांक छत्तीस टक्के आहे. या परीक्षेस राज्यातील नऊ विभागीय मंडळांमधून एकूण चोवीस हजार तीनशे शहात्तर पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी तेवीस हजार नऊशे चोपन्न विद्यार्थी परीक्षेत प्रविष्ट झाले असून त्यापैकी नऊ हजार चारशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत व त्यांची एकूण उत्तीर्णतेची टक्केवारी ही एकोणचाळीस पूर्णांक चव्वेचाळीस टक्के आहे. या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळांमधून नियमित, खाजगी व पुनर्परीक्षार्थी पुढे एकूण सोळा लाख दहा हजार एकशे आठ विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे त्र्याऐंशी विद्यार्थी परीक्षेत प्रविष्ट झाले असून त्यापैकी चौदा लाख सत्त्याऐंशी हजार तीनशे नव्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत आणि त्यांचा उत्तीर्णतेची टक्केवारी ही त्र्याण्णव पूर्णांक चार टक्के आहे. या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळांमधून नऊ हजार सहाशे त्र्याहत्तर दिव्यांग विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी नऊ हजार पाचशे पंच्याऐंशी दिव्यांग विद्यार्थी परीक्षेत प्रविष्ट झाले असून त्यापैकी आठ हजार आठशे चव्वेचाळीस दिव्यांग विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत व त्यांची एकूण उत्तीर्णतेची टक्केवारी ही ब्याण्णव पूर्णांक सत्तावीस टक्के आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित विद्यार्थ्यांचा कोकण विभागाचा निकाल हा अठ्ठ्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के सर्वाधिक असून निकाल नागपूरचा हा कमी लागलेला आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलां मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी ही शहाण्णव पूर्णांक चौदा टक्के असून मुलांच्या उत्तीर्णतेची टक्केवारी ही पाहायला गेलं तर कमी आहे. म्हणजेच मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी मुलांपेक्षा तीन पूर्णांक त्र्याऐंशी टक्क्यांनी जास्त आहे. दरम्यान या परीक्षेला फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसकरिता एकूण बासष्ट विषयांची परीक्षा घेण्यात आली होती. त्यापैकी एकूण चोवीस विषयांचा निकाल हा शंभर टक्के लागलेला आहे. राज्यातून नियमित उत्तीर्ण विद्यार्थ्यांपैकी चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंचेचाळीस विद्यार्थी प्रावीण्यासह प्रथम श्रेणीत, एकंदरीत चार लाख सत्त्याण्णव हजार दोनशे सत्त्याहत्तर विद्यार्थी हे प्रथम श्रेणीत, तर तीन लाख साठ हजार सहाशे तीस विद्यार्थी हे द्वितीय श्रेणीत आणि एक लाख आठ हजार सातशे एक्क्याऐंशी विद्यार्थी हे तृतीय श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहेत. दरम्यान उत्तरपत्रिकांचं आता पुनर्मूल्यांकन कशा प्रकारे असणार आहे, ते कधीपासून करायचं हे सुद्धा जाणून घेणार आहोत. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेतील उत्तरपत्रिकांचं पुनर्मूल्यांकन करण्यासाठी विद्यार्थ्यांनी सर्वात आधी उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणं अनिवार्य असून छायाप्रत मिळवण्याच्या म्हणजेच रिझल्ट मिळवण्याच्या दिवसापासून त्या पुढील पाच कार्यालयीन कामांच्या दिवसात पुनर्मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीचा अवलंब करून विहित नमुन्यातील प्रतिविषयी तीनशे रुपये प्रमाणे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना एकंदरीत पुनर्मूल्यांकन जे करायचं आहे त्यासाठी तीनशे रुपये हे ऑनलाईन शुल्क पद्धतीनं भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज करणं आवश्यक राहील. आता गुणप गुणपडताळणीसाठी अर्ज करण्याची मुदत ही बुधवार चौदा पाच चौदा पाच दोन हजार म्हणजे चौदा मे दोन हजार पंचवीस ते बुधवार अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज करणे ऑनलाईन पद्धतीने राहणार आहे. दरम्यान याची शुल्क जे असणार आहे ते पन्नास रुपये इतकं ऑनलाईन शुल्क पद्धतीने भरावं लागणार आहे. आपण एकंदरीत पाहायला गेलं तर या संपूर्ण लाईव्हच्या माध्यमातून दहावीचा निकाल राज्याचा कशा प्रकारे लागलेला आहे हे पाहिलेलं आहे. नऊ विभागीय मंडळांकडून राज्याचा दहावीच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या आणि त्याचा निकालसुद्धा पाहिलेला आणि या निकालामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही कोकणाचा निकाल सर्वाधिक लागला आहे. मुळात मुलांपेक्षा मुलींची टक्केवारी यामध्ये सर्वाधिक असल्याचं पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा जर आपण पाहायला गेलं तर या निकालाचा आपण थोडक्यात आढावा जो आहे तो पुन्हा एकदा आपण घेणार आहोत. ज्या प्रकारे पाहतोय की नऊ विभागीय मंडळांचा हा निकाल जो आहे तो लागला. नऊ विभागीयांचा मंडळांचा निकाल लागताना राज्याचा निकाल पुन्हा एकदा पाहायला गेलं तर सर्वाधिक आहे, ज्याच्यामध्ये कोकण विभागानं बाजी मारलेली आहे आणि राज्याचा निकाल यंदा चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के लागलेला आहे. कोकण विभाग अव्वल असताना यंदा निकालात दहा नागपूर विभाग हा तळाला आहे, तर मुलींनी या निकालामध्ये बाजी मारलेली आहे. पुन्हा एकदा आपण विभागीय निकाल कशा प्रकारे लागला आहे तो जाणून घेणार आहोत. पुण्याचा निकाल हा चौऱ्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के लागलेला आहे. नागपूरचा निकाल हा नव्वद पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के लागलेला आहे. संभाजीनगरचा निकाल हा ब्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के लागलेला आहे. मुंबईचा निकाल हा पंच्याण्णव पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के लागलेला आहे. कोल्हापूरचा निकाल हा शहाण्णव पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के लागलेला आहे. अमरावतीचा निकाल हा ब्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के लागलेला आहे. नाशिकचा निकाल हा त्र्याऐंशी पूर्णांक चार टक्के लागलेला आहे. लातूरचा निकाल हा ब्याण्णव पूर्णांक सत्याहत्तर टक्के लागलेला आहे. कोकण विभागाचा निकाल हा नव्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के लागलेला आहे. दरम्यान यंदाचा पूर्ण दहावीचा निकाल हा चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के लागला असला तरी गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदाचा निकाल हा एक पूर्णांक एकाहत्तर टक्क्यांनी कमी लागलेला आहे. त्यामुळे ज्या प्रकारे विद्यार्थ्यांनीसुद्धा परीक्षेसाठी अभ्यास केला होता, मात्र त्याचा आता निकाल विद्यार्थ्यांना पाहता येणार आहे. साधारण आपण पाहतोय आता दुपारचे एक वाजून सहा मिनिटं झालेली आहे आणि एक वाजल्यापासून हा ऑनलाईन पद्धतीने संपूर्ण दहावीच्या विद्यार्थ्यांना हा निकाल ऑनलाईन पद्धतीने पाहता येणार आहे. जितके विद्यार्थी हे जितक्या विद्यार्थ्यांनी खरं पाहायला गेलं तर ह्या दहावीचा परी दहावीच्या परीक्षेसाठी बसले होते, त्यांचा परीक्षा दिल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांसमोर सुद्धा हा रिझल्ट कशा प्रकारे लागेल याचं सुद्धा प्रश्नचिन्ह होतं. मात्र त्याचं उत्तर आता हा एक वाजल्यापासून रिझल्टच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना मिळणार आहे, पालकांना सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे आता ज्या प्रकारे शा शालेय शिक्षणामध्ये आपण पाहायला गेलं तर बदल देखील होत आहेत, मात्र ज्या प्रकारे दहावीचा हा निकाल लागलेला आहे या निकाला निकालामध्ये राज्यामध्ये कोणत्या विद्यार्थ्याला सर्वाधिक गुण मिळतात, कोणत्या विभागाचा तो विद्यार्थी आहे आणि त्याला किती टक्केवारी मिळते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या दहावीच्या निकालावरती असेल, या सगळ्या संदर्भावरती असेल, आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्ह.